घोड्यांच्या टापांचा आवाज, अंगावर टी शर्ट, पॅन्ट, त्याचबरोबर पाठीवर शिवछत्रपतींचा फोटो असलेली शाळेची बॅग. हा चिमुकला थेट अश्वावर रूढ होऊन चाललाय तरी कुठं, असा प्रश्न प्रत्येकांना पडला. सोलापूरच्या रस्त्यांवर ह्या टापांचा आवाज ऐकल्यानंतर सगळेच जण त्याच्याकडे नजरा रोखून पाहू लागले. मात्र हा कोण आहे, कुठला आहे, थेट शाळेची बॅग घेऊन घोड्यावर रूढ होऊन हा निघालाय. यामुळंच याची माहिती मिळताच आम्ही त्याचा शोध घेतला. तर हा आहे चिमुकला सावंत. हा शाळेत जाण्यासाठी थेट घोड्यावरून आल्याने सगळ्यांना नवल वाटलं, कारण त्याला शाळेची बस मिळाली नाही, म्हणून त्यांनी थेट आपल्याच दारामध्ये असलेल्या काही घोड्यांपैकी एक घोडा घेऊन थेट शाळा गाठली. काय म्हणतोय हा सावंत, पाहूया.
साळुंकी.
कितवीत आहे शिकायला?
मी नववी शिकतो आता.
होय. घोड्यावर शाळेत यायचं कसं काय डोक्यात आलं तुझ्या?
असंच एखाद्या वेळेस बस बीस गेली. महिन्यातून एक दोनदा येत असतो मी.
होय. कुठं राहिलाय?
सावंत वस्ती, दादा सावंत.
बर बर बर. कसं वाटतंय घोड्यावर घोडा चालवताना?
बरं वाटतं, जरा रुबाबात आल्यासारखं वाटतं.
मात्र हा कुठला आहे, घोड्यावर का आला आणि नेमकं त्याचं नाव काय आहे हे विचारल्यानंतर त्यांनी सगळंच सांगितलं.
तर मी का जर समजा बस बीस गेली ना शाळेची, तर मग घोड्यावर येत असतो. एखाद्या वेळेस जर आली बस तर बसमध्ये. मग आता मी घोड्यावर आलो का ते चीच आहे ना, चिचाचं झाड, तर तिथं मग मी घोड्याला बांधतो आणि मग दुपारी चरायला आहे तिथं जरा गवत तिथं बांधतो आणि मग शाळेत जातो. शाळा सुटली का मग पुन्हा घोड्यावर वस्तीवर जातो. आजोबा आहेत ते, आजोबा शेळ्या आहे, 150 शेळ्या आहे आणि घोडे आहे, 7 घोडे आहेत. पुन्हा कोंबड्या पण आहेत, त्यांच्याच बघून शाळा करतो मी.
कितवीला आहे आता?
आता मी नववीत आहे, नववीच्या वर्गात आहे. रोज असंच येऊन जाईन करतो मी.
घोडा कधीपासून शिकलाय तू?
घोडा आता लहानपणापासूनच आजोबांना शिकवलं. आजोबाचं नाव प्रशांत प्रभाकर सावंत.
मूळचा गाव कुठलं तुझं?
हं? गाव औरंगाबाद.
मात्र यामध्ये त्याचे शिक्षक देखील त्याचं कौतुकच करतात. तो खूप हुशार आहे आणि तो आत्ताच आमच्याकडे त्याचं ॲडमिशन झालं आहे. नेमकं शिक्षक देखील काय म्हणतात पाहूया.
आदेश साळुंखे हा नववीचा विद्यार्थी आहे. त्यानं आत्ता या 8-10 दिवसात आमच्याकडं प्रवेश घेतला आहे. एकदम चांगला स्वभाव आहे त्याचा. त्याच्या दाखल्याची मागणी पण आपण करतोय. अभ्यासात पण चांगला आहे तो. आमच्याकडे तशी विद्यार्थी संख्या जेमतेम असली तरी अगदी दररोज तो नियमित हजर राहतोय. अगदी दिवसभराच्या कार्यक्रमात शाळेच्या परिपाठापासून ते शेवटपर्यंत उत्साहानं त्याच्यात भाग घेतो आणि लवकरच त्याला मग यश चांगलं मिळो अशी प्रशासनातर्फे आपण सदिच्छा व्यक्त करूया.
तो शाळेत घोडा घेऊन येतो.
हा, शाळेत घोडा आणल्याचं त्यांना आजच आमच्या पण लक्षात आलंय. तसं तिकडं वाहनाची काही सोय नसल्यामुळे तुमच्या त्याच्याकडे घोडे बहुतेक त्याचे स्वतःचे आहेत काही की आज त्याला उशीर झाल्यावर आलाय तो चलत येण्यापेक्षा घोडा घेऊन आहे बाहेर बांधायला इथं सोय, त्याच्यामुळे आणला असेल त्यानं. ठीक आहे.
खरंच या विद्यार्थ्याच्या हिमतीला सलाम. या विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी थेट बस नाही मिळाली म्हणून अश्वावर रूढ होऊनच शाळा गाठली. अशा विद्यार्थ्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.